तेजाकडे जाण्यासाठी, आपल्या जीवनातला अंधकार नाहीसा करण्यासाठी न्यायमूर्ती महोदय आपल्यात उपस्थित आहेत. याच्या नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने दोन महाविद्यालयांचं नामकरण सोहळा आपल्या उपस्थित आमच्या NANDURBAR तालुका विधायक समितीचे लोकप्रिय चेअरमन.
सर्वोच्च न्यायालयाचे तर वकिलीचं महत्त्व कळतं. आणि त्याच्यानंतर आदरणीय दादा, आदरणीय बापू आदिवासी जिल्ह्यामध्ये झालंच पाहिजे आणि पहिलं महाविद्यालय विधी झालेत लोकांचे. ही संस्था सुद्धा NANDURBAR तालुका विधायक समिती.
Unless you are educated, त्या बाकी कुठल्याच गोष्टीला अर्थ नाही. तुम्हाला घटनेने हक्क दिलेले असो, घटनेने राईट्स दिलेले असो, परंतु जर तुम्हाला ते राईट्सचे अवेअरनेस करता जर शिक्षणच नाही तर मग त्या कुठल्याही अधिकारांना अर्थ उरत नाही. आणि म्हणून जे शिक्षणाची गंगा या आदिवासी बहुल भागामध्ये आणण्याकरता दादासाहेब रघुवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे कार्य केलं त्याची तुलना आपण जर करायची झाली तर या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणाकरता जी सुरुवात केली, धोंडोपंत कर्वे, त्याचप्रमाणे भाऊराव पाटील यांनी जी रयत शिक्षा संस्था स्थापन केली आणि आमच्या विदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिक्षण संस्थेचं, शिवाजी शिक्षण संस्थेचं जे जाळं निर्माण केलं. आणि आपण बघतो आहोत की शिक्षणाचं महत्त्व काय असतं. घरामध्ये एक जरी व्यक्ती शिकला तरी त्या पूर्ण कुटुंबाचा तो उद्धार करू शकतो आणि एका कुटुंबातून 10 कुटुंबाचा उद्धार होतो. आणि म्हणून आज आपण या प्रसंगी अभिमानाने सांगावं वाटतं की या Maharashtra च्या बार काउन्सिल आणि Maharashtra आणि गोवा बार काउन्सिलनी या दृष्टीने जे एक पॉझिटिव्ह असा अप्रोच ठेवलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. मला अजूनही आठवतं की ज्यावेळेला 2013-14मध्ये मोहित शाह आमचे मुख्य न्यायाधीश होते, तर त्यावेळेला जेवढ्या रिक्विजिट पोस्ट आहे त्या पोस्ट भरण्याकरता सुद्धा न्यायाधीश मिळत नव्हते. आणि म्हणून त्यांनी रिक्वेस्ट केली की बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवाने याकरता काहीतरी करावं. आनंदाची बाब म्हणजे बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवाने ते मनावर घेतलं आणि 2-2 महिन्याचे कोचिंग क्लासेस, मग ते औरंगाबादला असो, नागपूरला असो, मुंबईला असो, ते घेतले. एवढंच नव्हे तर ज्यावेळेला ग्रामीण भागातील विद्यार्थी इंटरव्ह्यूला जातो आणि हायकोर्ट जजला फेस करावं लागतं, त्यावेळेला एक मनामध्ये जो न्यूनगंड असतो तो न्यूनगंड दूर व्हावा म्हणून मॉक इंटरव्ह्यूज त्यांनी आयोजित केले आणि ते मॉक इंटरव्ह्यूज जे घ्यायचे ते रिटायर्ड हायकोर्ट जजेस घ्यायचे, जेणेकरून एक तो विद्यार्थ्यांच्या मनातला जो न्यूनगंड आहे तो दूर व्हावा. आणि आज आपण बघतो आहोत की मोठ्या संख्येने कॉम्पिटिशन होते, रिक्विजिट पोस्टपेक्षा कितीतरी कॉम्पिटंट वकील आज न्यायाधीश म्हणून आपल्याला मिळतात. आणि त्यातल्या त्यात अजून आनंदाची बाब म्हणजे आज आपण बघतो की महिला न्यायाधीशांची जी संख्या आहे ती अतिशय मोठ्या संख्येने, ज्याला आपण म्हणतो की माणसांच्या पुरुषांच्या बरोबरीने त्यासुद्धा आज न्यायव्यवस्थेमध्ये कार्यरत आहेत. बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवा, ते आमचे जायभावे असो, पारिजात पांडे असो, बाकी इतर सर्व सहकारी असो, ते या लॉ कॉलेजचा या लॉ कॉलेजशी कोलाबरेट करून, कारण की मला वाटतं this must be and the other one at Gadchiroli, हे दोनच असे लॉ कॉलेजेस असतील की जिथे आदिवासी बहुल विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांवरती फोकस करून, कॉन्सन्ट्रेट करून त्यातले कसे जजेस सिलेक्ट होतील, कशा पद्धतीनं ते ज्युडिशरीपर्यंत पोहोचतील, हे कार्य निश्चित मला वाटते की बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि आज आपण ज्यांच्या नावाने दादासाहेब रघुवंशी लॉ कॉलेज हे संयुक्तपणे करतील आणि या महाविद्यालयातला विद्यार्थी न्यायाधीश म्हणून निवड त्याची होईल, ती खऱ्या अर्थानं दादासाहेबांना श्रद्धांजली ठरेल. की तुम्ही जर प्रयत्न केले, तुमच्यामध्ये जर जिद्द असली.